जरांगे पाटलांविषयी जे भुंकणारे कुत्रे आहेत ना, की जरांगे पाटील समाजाला फसवत आहेत, जरांगे पाटलांनी भरपूर प कमवलं म्हणजे आरक्षणाच्या नावावर, आंदोलनाच्या. अरे लाजा वाटू द्या जरा. काय लुटलं जरांगे पाटलांनी आणि काय कमवलं आणि काय समाजाला फसवलं? का तुमच्या दारात मतदान मागायला आले जरांगे पाटील आणि तुम्ही मतदान केल्यावर खुर्चीच्या जीवावर त्यांनी कमवलं का? अरे राजरोस जे मंत्री, आमदार, खासदार तुमच्या दारात मतदान मागायला येतात ते तुम्हाला कितीतरी आश्वासनं देतात, आम्ही ह्याव करू, आम्ही छाव करू, कवर निवडून येईपर्यंत. आणि निवडून आल्यानंतर तुम्ही कोण कुठले कुत्रे हे सुद्धा ती ओळखत नाहीत, तरी तुम्ही त्यांच्या नावानं ओरडत नाहीत की ते फसवत आहेत जनतेला म्हणून. का तर तिथं तुमचा दम नाही का? आणि जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन छेडलेलं आहे, मराठा आरक्षणासाठी जे आंदोलनं करत आहेत, तर तुम्ही काय म्हणताय की जरांगे पाटलांनी लुटलं, जरांगे पाटील समाजाला फसवत आहे. आत्तापर्यंत कितीतरी लुटणारे नेते आहेत, पुढारी आहेत, एक क्वचित नेते सोडले तर बरं का, कितीतरी लुटणारे आहेत, त्यांच्या बाबतीत तुम्ही नाही बोलत की हा नेता समाजाला लुटतो किंवा तो नेता समाजाला लुटतो. तिथं तुमच्या थोबाडाला असे मोठे मोठे लॉक लागतात. आणि ह्या व्यक्तीला जर लुटायचं असतं, पैशाची आस असती किंवा समाजाला फसवायचं असतं, तर हा व्यक्ती महागच विकला गेला असता. म्हणजे जरांगे पाटलांचं बोलते, पण त्यांनी तसं केलं नाही. ते फक्त आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. मग कुठल्याही पक्षाचे लोक असू देत, ते प्रत्येकासोबत संघर्ष करतात. तर तुम्ही त्यांना काय नावं ठेवताय? आणि तुम्ही पक्षाचे लोक आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना एक मोजके लोक आहेत की पाट जरांगे पाटील असा करत आहे, जरांगे पाटील तसा करत आहे, समाजाला फसवत आहे. काय फसवत आहे? तुमच्या घरात येऊन तुमची धनदौलत लुटली, तुमच्याकडून मतदान घेऊन मोठे झाले, खुर्ची घेतली, मग नेमकं लुटलं काय? काय फसवलंय समाजाला? फक्त मराठा समाजाला एकजूट केलं हे फसवलं, मराठा समाजाला एकत्रित आणलं हे फसवलं, मराठा समाजासाठी आरक्षण मागितलं हे फसवलं, हे समाजाला फसवलं का? कोणत्या मराठा समाजाकडून एक रुपया घेतला? कोणत्या मराठा समाजाला म्हणले का नाही नाही आपल्याला आरक्षणासाठी आंदोलन करायचंय आणि तुम्ही आम्हाला देणगी द्या, म्हणलेत का ते? घेतले का पैसे कुणाकडून? मग कुठं फसवलं? फक्त मराठा समाजाला सभेला या, आंदोलनाला या एवढंच बोलतात, तेवढ्यासाठी तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की मराठा समाजाला जरांगे पाटील फसवत आहे. तेवढ्यासाठी समाज एकत्रित आणला म्हणून. अहो डायरेक्ट खुर्चीसाठी लोक मतदानाच्या वेळेस तुमच्या घरात येऊन गोड गोड बोलतात, तुमच्याकडून मतदान घेतात आणि एकदा का त्यांना खुर्ची मिळाली की ते तुम्हाला साधं विचारत पण नाहीत. तिथं तुमच्या हिमती होत नाहीत की ते लोक फसवतात म्हणायच्या. आणि जो व्यक्ती समाजाचं कार्य करतो त्याच्या नावाची तुम्ही बदनामी करताय. अरे तुम्हाला एवढ्या जरी लाजा बाकी असल्या ना तर अशी बदनामी करायची सोडचाल.
आणि तुम्ही किती जरी भुंकत राहिले ना राजकारणी लोकांचे बिस्किटं खाऊन, तर तुम्हाला वाटतं का की जो एकनिष्ठ मराठा समाज आहे यांना काय फरक पडेल? तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुमचा हा खूप मोठा गैरसमज आहे. त्यामुळं तुमचं कार्य चालू ठेवा भुंकायचं, कारण तुमचं कुटुंब त्याच्यावर भागतं. तुम्हाला तिकडून वेगळे पैसे मिळतात, सोशल मीडियाचे वेगळे पैसे मिळतात, त्यामुळं असू देत, चालू देत, काही प्रॉब्लेम नाही.